समृद्धी आयुर्वेदा, निरोगी आरोग्यासह सर्व आजारांचा समूळ नाश. ISO व GMP certified, AYUSH अप्रुव्हलसह WHO मान्यताप्राप्त. नमस्कार, आज मी तुम्हाला समृद्धी आयुर्वेदा, एक ISO प्रमाणित कंपनीच्या महत्त्वाच्या आयुर्वेदिक उत्पादनाबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. सांधेदुखी, मणका विकार, संधिवात, आमवात, गाऊट, गुडघ्यांची झीज, पाठदुखी, सायटिका, फ्रॅक्चर तसेच लिगामेंटच्या समस्यांवर प्रभावी उपाययोजना करण्यासाठी समृद्धी आयुर्वेदा प्रस्तुत करत आहे समृद्धी अर्थोरुमा कॅप्सूल आणि अर्थोरुमा सिरप, जी GMP certified, AYUSH approval आणि WHO मान्यतेनुसार तयार केलेली आहेत. ऑर्थोरुमा कॅप्सूल घटक आणि महत्त्वाचे फायदे: निर्गुंडी, सुरिंजन, मेथी, निशोत, पिपलामूळ, जायफळ, सुंठ, शुद्ध शिलाजीत, शुद्ध गुगळ, शलाकी, लसूण, अश्वगंधा, हल्दी, हाडजोड, गोखरू, पुनर्नवा, त्रिफळा, अजवाईन, दालचिनी, गिलोय, नगरमोथा या सर्व आयुर्वेदिक वनस्पतींचे संयुक्त मिश्रण करण्यात आलेले आहे, ज्यामुळे होणारे फायदे हे महत्त्वाचे आहेत. 1. संधिवात अर्थातच आर्थ्रिटीज, सांध्यांमधील सूज आणि वेदना कमी होते. 2. हाडांचे आरोग्य, बोन हेल्थ, हाडांना बळकटीकरण आणि पुनर्बांधणीसाठी मदत होते. 3. सांधेदुखी अर्थातच जॉईंट पेन, सांध्यांमधील वेदना आणि दाह कमी करते. 4. पाठदुखी, बॅक पेन, मणक्याच्या वेदना कमी करते आणि हालचाल सुधारते. 5. सायटिका, कमरेपासून पायापर्यंत जाणारी वेदना ही कमी करते. 6. गाऊट, युरिक ॲसिड कमी करणे आणि सांध्यांमधील सूज कमी करणे. 7. लिगामेंट इजा अर्थातच लिगामेंट इंजुरीज, लिगामेंटच्या इजांची दुरुस्ती करणे आणि बळकटीकरण करणे. 8. मायोसायटीज, स्नायूंची सूज आणि वेदना कमी करणे. 9. फ्रॅक्चर्स, हाडांची पुनर्बांधणी आणि बळकटीकरण करणे. 10. फायब्रोमायल्जिया, स्नायूंच्या वेदना आणि थकवा ही कमी करणे. 11. गुडघेदुखी, गुडघ्यांपासून स्नायूंना बळकटी देऊन वेदना थांबवते. ही औषधी संधिवात, हाडांचे आरोग्य, सांधेदुखी, पाठदुखी व मणका विकार, गुडघेदुखी आणि इतर संबंधित स्थितींच्या व्यवस्थापनासाठी प्रभावी आहे. समृद्धी अर्थोरुमा कॅप्सूल आणि सिरप नियमितपणे वापराने हाडे आणि सांधे बळकट होतात, दाह कमी होतो आणि विविध समस्यांवर कायमस्वरूपी समाधान मिळते. वापरण्याची पद्धत: एक कॅप्सूल आणि 10 ml syrup रोज सकाळी व संध्याकाळी जेवणापूर्वी घ्या किंवा वैद्यकीय सल्ल्यानुसार घेऊ शकता. अनुभव आणि प्रतिक्रिया: आमच्या अनेक ग्राहकांनी समृद्धी ऑर्थोरुमा कॅप्सूल आणि सिरप वापरून चांगले परिणाम अनुभवलेले आहेत. त्यांच्या अधिक फायदा घेण्यासाठी समृद्धी ऑर्थोरुमा बाम आणि समृद्धी ऑर्थोरुमा पेन रिलीफ ऑइल वापरा.
आपला आजार कायमचाच बरा करा. सावधानता आणि सल्ला: जर तुम्ही इतर औषधे घेत असाल किंवा वैद्यकीय स्थिती असेल तर उत्पादन वापरण्याआधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. समृद्धी आयुर्वेदाच्या ऑर्थोरुमा कॅप्सूल आणि सिरपबद्दल अधिक माहितीसाठी आमच्या ww.samruddhiayurveda.com या वेबसाईटला भेट द्या किंवा 8108033887 व 7021720903 या क्रमांकावर संपर्क साधा. तर आजच ऑर्थोरुमा कॅप्सूल आणि सिरप ऑर्डर करा आणि आपल्या वेदनांपासून मुक्त व्हा. आमच्या समृद्धी आयुर्वेदा या सोशल मीडिया यूट्यूब चॅनल पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवा. धन्यवाद.